चला, कारेश्वरच्या डोंगरावर फिरायला जाऊया. आज सकाळची सातची वेळ आहे आणि सुंदर असं वातावरण कारेश्वरच्या डोंगरावर. आणि उद्या आपला कारेश्वरला एक भव्य प्रोग्राम आहे, तरी सगळ्या युवकांनी, गावातील ग्रामस्थांनी, महिला भगिनींनी उद्या साडेनऊ वाजता कारेश्वरच्या डोंगरावर यायचं आहे. पन्नास हजार वृक्ष आपण इथं लावलेले आहेत आणि त्याची जोपासना पण आपल्याला करायची आहे. आणि आदरणीय मनीष भाऊ मालपानीचा वाढदिवस आहे, ज्यांनी ह्या डोंगराला अर्थसहाय्यातून हा डोंगर सु- सुंदर झालेला आहे. चला तर उद्या सगळ्यांनी येऊया आणि यानंतर रोज मॉर्निंग वॉकला इथं येऊया. हे धांदरफळचा नजारा, धांदरफळचा नजारा आपण पहा, इतका सुंदर वाटतोय. तर निश्चित हा इकडे वडगाव लांडगा, इकडे धांदरफळ आणि टॉपला एकदम सुंदर वातावरण आहे. चला तर उद्या सगळ्यांनी कार्यक्रमाला येऊया. Thank you.